नमस्कार, SCN news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. नेपाळमध्ये झालेल्या हिंसाचाराचा पर्यटकांना मोठ्या प्रमाणावर फटका बसलेला आहे. नाशिक जिल्ह्यातील सुरगाणा येथील पर्यटक नेपाळला फिरायला गेलेले होते. मात्र येथील परिस्थितीमुळे हे पर्यटक आता मायदेशी यायला निघाले आहेत. सुरगाणा शहरातील 17 पर्यटक नेपाळ देशामध्ये सहलीच्या निमित्ताने फिरायला निघाले. 5 सप्टेंबर रोजी मुंबईहून विमानाने प्रयागराजला, नंतर 6 सप्टेंबरला ते तेथे पोहोचले. अयोध्येतील राम मंदिरात दर्शन घेऊन सर्व पर्यटक एका खाजगी टेम्पो ट्रॅव्हल्सने नेपाळला जाण्यासाठी निघाले. पोखरा येथे 7 सप्टेंबर रोजी पोहोचले. 8 तारखेला मनोकामना देवीचे दर्शन घेऊन पुढे काठमांडू मार्गे पशुपतीनाथ व जनकपुरीकडे जायला निघाले असता तेथील सैनिकांनी अडवून त्यांना माघारी जाण्यास सांगितले. रस्त्यामध्ये त्यांना मोठ्या प्रमाणावर आंदोलकांचा सामना करावा लागला. 2 दिवस त्यांना गाडीतच कडक उपास सहन करावा लागला. नेपाळमध्ये हातोंडा गावातील स्थानिक रहिवाशांनी चहा व नाश्ता खाऊ घातला. 2 दिवस सलग गाडीतच बसून राहावे लागले, ना जेवण ना चहा पाणी. अशा परिस्थितीचा सामना करीत आज अखेर 10 सप्टेंबर रोजी काठमांडूवरून नेपाळ व बिहार रक्सौल येथील सीमारेषेवर रात्री 7 वाजेच्या सुमारास मायदेशी सुखरूप परतले आहेत. भारतात प्रवेश करतेवेळी सनवली येथे सैनिकांनी बॉर्डरवर खूप सहकार्य केले. या पर्यटकांमध्ये 9 महिला, 1 मुलगी आणि 7 पुरुषांचा समावेश आहे. सुरगाणा शहरातील नगरसेवक भगवान आहेर, हरणावती आहेर, रामभाऊ गावित, सुरेखा गावित, ओमकार धूम, सविता धूम, मंगला गायवान, राधाबाई पवार, प्रशांत आहिरे, कीर्ती आहिरे, दीपक खरोटे, शीतल खरोटे, भास्कर झिरवाळ, मीराबाई झिरवाळ, विनायक भोये, सुरेखा भोये, लहान मुलगी भुवन्या झिरवाळ आदी पर्यटकांचा यामध्ये समावेश आहे. सुरगाणा नगरपंचायतीचे नगरसेवक भगवान आहेर यांनी सांगितले की आम्ही नेपाळला सहलीच्या निमित्ताने गेलो होतो. 7 तारखेला काठमांडू येथे पोहोचलो असता आम्हाला सैनिकांनी माघारी परतण्यास सांगितले. आम्ही मोबाईलचे सिम न बदलून घेतल्यामुळे मोबाईलचे संपर्क होत नव्हते. काठमांडूमध्ये पोहोचलो असता तेथे झालेली जाळपोळ, रस्त्यावर पेटत असलेल्या गाड्या पाहून आम्ही घाबरलो. 2 दिवस अन्न पाणी न घेता आम्हाला उपाशी राहावे लागले. सुदैवाने कोणत्याही प्रकारची आपत्ती न येता सुखरूप आम्ही 11 तारखेला रात्री 12 वाजेपर्यंत सुरगाणा ह्या आपल्या गावी पोहोचणार आहोत. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी सुरगाणा. धन्यवाद.
ॲम्ब्युलन्स आहे, ॲम्ब्युलन्स आहे ते का? ॲम्ब्युलन्स आहे.
धीरे लो.
चलो चलो.